नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर काल आणखी एक ट्रॅक्टर ही बुसकट आणलं आहे आपलं आणि ही दोनच ट्रॅक्टर बसतेत का काही की, पण आणखी बघू आता व्यवस्थित चुपून, नाहीतर मग ह्या ह्या शेडमध्ये अर्ध्यापर्यंत भरणार आहोत, ह्या इथपर्यंत आपण, आणि इथून इकडं बाकीचं सामान हे ठेवणार आहोत. तर बघा आणखी एक शिळी आज काल रात्री एक शिळी वेली, ती दाखवते तुम्हाला. ही पाट 14 महिन्याची झाल्यानंतर आपण गाभण घातली, म्हणजे येतानाच ती त्या शिळीखाली हे पिल्लू आलं होतं. ह्या दोन पाटी, ही एक आणि अशीच दिसते सेम दुसरी एक, अशा दोन पाटी आल्या होत्या. त्याच्यानंतर दुसऱ्या पण वेळेस त्या काटेवाडी शिळीनं दोन पाटीच दिल्या, त्याच्यापैकी ही एक वर चढलेली एक पाट दिसते का, ही आहे. आणि ती आणखी एक हिची बहीण होती पाट, ती आम्ही विकली होती. तर ती त्या विकलेल्या माणसाजवळ तिनं खूपच जास्त गहू खाल्ले म्हणून, आणि ती त्या माणसाजवळच मेली. आणि ही एकटीच आहे ह्याच्यातली. आणि आता हे बघा इथं काटेवाडी पिल्लू दिसते का बघा, काटेवाडीचे पिल्ले असे दोन हे बकरेच दिले त्यावेळेस त्या मोठ्या शिळीनं. मी राखाय बसली आणि दादा गेलाय वेस्टेज आणायला. हे पिल्लू पण आता आपण आता पाजलंय त्याला दुपारचं, आणि त्याला आता पुन्हा आपण डाल खाली झाकून ठेवणार आहोत. तर कसं आहे पिल्लू, छान आहे का, कमेंट करून जरूर सांगा. ह्या पहिला रू असून सुद्धा पाटीला खूप दूध आहे. आणि आम्ही 3 वेळेस पिल्लू पाजतो, म्हणजे पहिला महिना 3 वेळेस पाजतो, सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा. आणि दूध पाजल्यानंतर शेळीच्या पिल्लाला 2 वेळेस जिपला ग्राईप वॉटर देतो. जिपला नसलं तर पिंकू मिळालं, पिंकू ग्राईप वॉटर, जिपला ग्राईप वॉटर, असं 2-2 ml 2 time पिल्ल्याला देतो. आणि शेळीला 3 दिवस 20-20 ml एक जाफर देतो. तर त्याच्यामुळं तिच्या पोटातली घाण निघून जाते आणि ती दुसऱ्या वेळेस ज्या वेळेस आपल्याला गाभण घालायची असेल त्यावेळेस कुठलाही त्रास होत नाही आणि योग्य वेळी गाभण जाते. त्याच्यामुळं आपण तिला 3 दिवस 20-20 ml ह्या एक्झाफर देतो.
ही पाट काटेवाडी आणि शिरोई क्रॉस आहे. शिरोई मेल आणि फिमेल काटेवाडी. ती आपली जिंजाळी शिळी आहे का, तिची आहे ही पाट. आणि ही पिल्लू झाले काल, एकच दिले, पहिला रूपाट आहे आणि एक पिल्लू दिले बघा. असं जास्त थंडी नाही म्हणून बाहेर ठेवले. आणि हे बघा, ही भोपळा आहे जी निब्बर झालेला होता आणि ती कट करून बापूने कट करून टोपले ठेवले. चार चार ही असे टाकायला लागले मी, कारण क्वांटिटी खूप कमी आहे कोंबडीची. आणि हे बघा इथं ठेवले पिल्लू, ह्याच्या खाली मध्ये ठेवल्यानंतर गरमल म्हणून असं हवेला ठेवले त्याला. चला पिल्ले बघू छोटे. आणि ती काय बॉक्स जमले नाहीत, आपण बॉक्स केले होते अंडे देण्यासाठी कोंबड्याला. तर असं ही टोपलं हे बॉक्स त्याच्या खाली ठेवले तसे हलू नये म्हणून. आणि टोपले तसं असं केलंय म्हणजे ह्याच्यात कोंबड्या अंडे देतात आपल्या. असे ही तीन तीन टोपले ठेवले, असं केले. लांबून दाखवते म्हणजे लक्षात येईल. असं तीन टोपले ठेवले तर अंडे देण्यासाठी. आणि ही आपले पिल्ले, ही चार्जिंगचा बल्ब असते म्हणून तर ही असाच लावलेला ठेवायचा, म्हणजे जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत ती चार्ज होते. आणि हे असंच ठेवायचं असते म्हणून मला तेवढं माहीत नव्हतं. मला वाटायचं ती बंद करावा, पण ती बंद केला की परत लाईट गेल्यानंतर ती चालू होत नाही म्हणून. तर असे आपले पिल्ले छान आहेत. मॉर्टेलिटी आपली फक्त 2 पिल्ले एक्सपायर झाले आपले हे आणल्यापैकी. आणतानाच पण 2 जास्त आणले होते असं. आणि चांगले आहेत पिल्ले. हे बघा. आणखी एक ट्रॅक्टर काल बुसकट आणलं. आता सगळेच्या जवळपास आमच्या इथं खळे सुरू झाले. हे आबाळ येईल म्हणून म्हणजे पोते आपल्याला घरात आणून टाकता येतात. आणि आबाळ खूप येईल आमच्याकडे 2-3 दिवसानं. हॉटेल वेस्टेज आणून टाकले. ह्याच्यात कांदा पण असते, भाज्या असतात, भात असते. आणि आपल्याला एकही रुपयाचा कुठलाही खर्च नाही आता ह्या कोंबड्याचा. जी शेतात निघालेलं घास असते कट केलेला शेळ्यासाठी, तीच टाकतो आपण ह्या कोंबड्याला. आणि दुपारी वेस्टेज टाकतो. तर बघा ह्याच्यात भात आहे, तुम्हाला झूम करून दाखवते.
खिचडी आहे आणि ही येतं कांदा आहे, टोमॅटो आहे आणि वेगवेगळ्या भाज्या असतात. हे बघा, हे कार्यक्रमाचा भात होता, तो संपला. एवढा खूप मोठा, खूप जास्त होता भात आणि ती आता संपलाय. आता ही संध्याकाळपर्यंत ह्या कोंबड्यांना जाते ही वेस्टेज, दुसरं काही टाकत नव्हतं मी कोंबड्यांना.